नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. हा एपिसोड शेवटपर्यंत बघा हा, तुम्ही अजिबात मध्ये स्किप करू नका, कारण खरंच खूप इंटरेस्टिंग घडणार आहे आणि सरप्राईज पण आहे, ट्विस्ट येणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे आता स्वीटीला आतमध्ये यायला सांगतायत, गृहप्रवेश करायला सांगतायत, माप ओलांडायचं आणि आत यायचं असं सांगतायत. तोपर्यंत मितू म्हणते की नाही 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 नाही, आत नाही जायचं, उखाणा घेतल्याशिवाय आतमध्ये जायचं नाही. आणि मग आता तेवढ्यात सीमा म्हणते हे ऐकल्यानंतर, तिला येणार आहे का उखाणा घ्यायला, तिला नवीन उखाणा घेता येणार आहे का? हे बघ ऐक ना, तू काम कर, मागे पा-, पाठ केला होतास ना तो घेऊ नकोस म्हणजे झालं. मग त्याच्यानंतर इकडे सी-, स्वीटी हसून म्हणते नाही भाभी येतो मला असं म्हणून सांगते. आणि आता बघूया स्वीटी काय उखाणा घेते तो नवीन. तर स्वीटी ते म्हणते दीर भाऊ झाला, दीर भाऊ झाला, नणंद बहीण झाली, दीर भाऊ झाला, नणंद बहीण झाली, सासऱ्यांच्या रूपात वडील मिळाले, सासू आई झाली, या घरात मकरंदरावांबरोबर उंबरठा ओलांडून मी आली. असं इथे स्वीटी उखाणा घेते. तो म्हणजे सगळं जुळून मग सगळेजण इथे कौतुक करतात, छान छान छान, आता चला माप ओलांड असं आता आई सांगतात, उजव्या पायाने माप ओलांड असं सांगतात. मग स्वीटी इथे उजव्या पायाने माप ओलांडते आणि मग दोघं जण इथे घरामध्ये जातात. अशा पद्धतीनं गृहप्रवेश तरी झालेला आहे. गृहप्रवेश झाल्यानंतर इकडे छान असं मिठी वगैरे मारली जाते. आणि आता सीमाचं तिकडे काय चाललंय बघूया. सीमा आपला असा टॉवेल रागानं फेकते आणि शी काय विचार केला होता आणि काय झालं होतं असं मनातल्या मनात म्हणते. मला वाटलं ते मला स्वीटीचे बाबा त्या इकडे घरात आल्यानंतर तिला घेऊन जातील, पण नाही, तिच्या आईला, अ, मध्ये पडायचं होतं. स्वीटीचे बाबा स्वीटीला घेऊन गेल्यानंतर घर पुन्हा सारखं होईल, पण नाही, माझ्या मनासारखं काहीच झालं नाही. माझ्या मागचे प्रॉब्लेम्स आहेत ना ते काही संपतच नाही आहेत असं इथे विचार करत उभी राहिली ती. आणि तेवढ्यात आता तिचा फोन वाजतोय तो विचार करताना. आणि अर्थातच नेहमीप्रमाणे कुणाचा फोन आला असेल प्रेक्षकांनो, तर घमंडेचा फोन आलाय. तर घमंडे, अहो घमंडे किती वेळा सांगितलं तुम्ही सारखं सारखं मला फोन करू नका, मला इरिटेट होतं. मग घमंडे पण चिडून तिकडनं म्हणतात, हे बघा तुम्ही ना माझ्याशी नीट बोला, खरं तर नारडा साहेब वैतागलेत तुमच्यावर आणि तुम्हाला ही जी काही मुदत वाढवून मिळाली ना ती माझ्याचमुळे मिळाली आहे हे विसरू नका, आणि तुमच्याकडे ही शेवटची संधी आहे हे समजा, आणि ती जर समजा गेली तर डोकं फोडून घेण्याची वेळ येईल स्वतःचं तुमच्यावर. उद्या सकाळपर्यंत तुम्ही जर पेपर आणून दिले नाहीत तर तुम्हाला गेलेली ऑफर गेलीच म्हणून समजा. असं आता, आता सगळं तुमच्या हातात आहे, जे काही करायचं आहे ना ते आत्ताच करा, नाहीतर कळतंय मला असं म्हणते. आणि सीमा इकडे फोन कट करून ठेवते. माझ्या हातात काय आहे, मी जे करायला जाते ना त्याच्या नेमकं उलटच होतं असं ती बडबडत असते. तोपर्यंत समीर येतो मागणं आणि म्हणतो कुणाशी बोलतीयस? मग सीमा चिडून म्हणते कुणाशी नाही. मग सीमा अगं एक मिनिट थांब, बरं वाटत नाहीये का तुला असं म्हणून समीर येते ताप बीप आलाय का बघतो आणि सीमा चिडते त्याच्यावर, काय झालंय मला असं म्हणून. मग समीर विचारतो तिला काय झालंय चिडायला तुला एवढं? मग सीमा म्हणते काय झालं तुला, काय करायचंय, मी तुला मी कोणावर तरी चिडले, रागावले, बोलले तरी तुला त्याचा काही फरक पडतोय का? आ तू जा, तू तुम्ही जा त्या मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाचे सोहळे करा, कौतुक सोहळे साजरे करा. समीर म्हणतो काय बोलतोय सीमा, काय बोलतेस तू सीमा, तुझं कौतुक नाहीये का गं आम्हाला? मग सीमा त्याच्याकडे रागानं बघते आणि मग त्याच्यानंतर इकडे समीर म्हणतो अगं त्या दोघांचं लग्नच होतं, मग थोडंफार जास्ती कौतुक होणार त्यांचं, काय आहे तुला काहीतरी वेगळं सांगायला आलं होतं. आता काय सांगायचं आहे? आईबाबांना जे सरप्राईज द्यायचं आहे ना त्याच्याबद्दल. कसलं सरप्राईज? कसं विसरतेस ग तू? हे बघ ॲनिव्हर्सरी आहे ना त्यांची, त्यांना सरप्राईज द्यायचं असं काहीतरी सांगितलं होतं ना मी तुला, विसरलीस? समीर बास आता, इतके दिवस लग्न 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 म्हणून नाचत होता आणि आता काय, आता आई बाबांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन म्हणजे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. बंद करा हे सगळं, मला ना कंटाळा आलाय, मला ना या घरात आता शांतता हवी आहे, फक्त शांतता, असं आता सीमाने सांगून टाकले. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो एरवी घर शांतच असतं सीमा, आपणच असतो ना घरात, आता घरामध्ये जरा पाहुणे रावळे आहेत तर आणायचे ते आहेत म्हणून म्हणत होतो की त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी तुला त्यांच्यासाठी नेहमी इतरांसाठी काहीतरी करावंसं वाटतं, पण आपल्या बायकोला काहीतरी हवं असेल असं एकदासुद्धा तुझ्या मनात नाही ना आलं, असं समीरला सीमा इथे विचारते. समीर म्हणतो तिला काय हवंय तुला? मग सीमा म्हणते मला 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 या घरात फक्त शांतता हवी आहे, ती देशील ती देशील का सांग ना, असं म्हणून इकडे सीमा विचारते समीरला आणि ती पुढे म्हणते नाही ना तू देऊ शकत नाहीस ना, पण तुला जे करायचं आहे ते कर, पण मला मध्ये धरू नकोस, असं आता ती सांगते समीरला आणि चिडून ना निघून जाते इकडे. बघू पुढे काय होतं, यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन कसं होतंय ते, कारण आपल्याला सरप्राईज मिळणार आहे इथे एक. तर हा बाबू इथे काम करतोय, त्याच्यानंतर इकडे आई येत आहेत, अरे तू केव्हाचं काम करतोयस, तू इथे किती कष्ट करतोयस, तू किती वेळ झाला हे बघ. मग तो म्हणतो हे थोडंसंच काम राहिलंय माई, खरं सांगू का, हे बघ तुला असं काम करताना बघून ना खूप बरं वाटतं, असं आता आई म्हणतात त्याला, कष्टाचे पैसे कमवतोस तू, किती छान ना, असंच कष्ट करा असं इथे आई सांगतात. पैसे मिळतात का रे विचारतात, वेळेवर मिळतात का? तो म्हणतो हो माई वेळेवर मिळतात. मग किती वेळ झाला तुला, जेवलास का तू? तर तो म्हणतो नाही अजून नाही, पण हे झालं की थोडंसंच काम राहिलं की जेवतो मी. अरे काय रे एवढं मेहनतीचं काम करतोयस, वेळेवर जेवत जा रे. अ, नंतर खाईन हो मी माई. आणि नंतर एक थांब थांब जरा. मग आई इथे सीमाला हाक मारतात, सीमा इकडे ये. जर सीमा आलेली आहे बरं का. आणि आता सीमा आल्यानंतर आई काय सांगतात सीमाला, जरा या बाबूला जराशी पोळी भाजी दे आणि बुंदीचा बा लाडू पण घेऊन ये, थोडे लाडू बांधून पण दे घरी घेऊन जायला, असं आता आई सांगतात. आणि मग सीमा इथे खुश होतीये, म्हणजे सीमा अशी हो आई म्हणून सांगते, नीट जेव रे असं म्हणून सांगतात इथे. आणि आता सीमा बघा कशी बघते त्या बाबूकडे. आता ही म्हणणार काय नव्हेच ते पैसे उधळलेत ते उधळलेत आणि आता लाडू वाटा सगळ्यांना, असं इथे तोंड वाकडं करून म्हणते. सीमा देईल का लाडू त्याला, बांधून वगैरे देईल का, तुम्हाला काय वाटतं? तर असं इकडे स्वीटी बसली आहे खोलीत आणि स्वीटीला इथे आठवतंय की ये शादी नाही हो सकती, असं इथे तिचे बाबांनी कसा गोंधळ घातला होता लग्नात येऊन, कसं तिचा हात धरून वगैरे ओढून घेतलं होतं तिला, कसं आईने तिच्या थांबवलं होतं, ते सगळं आठवतंय. स्वीटी अगर या अगर रहना चाहती है तो अगर तो यही रहेगी असं तिच्या आईने सांगितलेलं, मैं करूंगी उसका कन्यादान वगैरे असं. आणि तिच्या बाबांनी तिचा गळा धरला होता.
हे सगळं इथे आठवते तिला आणि तोपर्यंत अरुंधतीचं बोलणं आठवते, तुम्ही लाईव्ह आहात, तिथे जे काही चाललंय ते सगळं जग बघतंय वगैरे, हे सगळं तिला इथे आठवते. बिचारी एकटीच बसली आणि मग तोपर्यंत आई येतात हाक मारत स्वीटी म्हणून. आणि मग स्वीटी त्याच्यानंतर ना लगेच इथे उठून उभी राहते. मग आई म्हणतात, अगं उठून काय उभी राहिलीस तू लगेच, अगं बस बस, तू दमली असेल तू, हे बघ दगदग झाली आहे तुझी, बस शांत बस असं म्हणून सांगतात आई. मग सासूबाई आल्या म्हणून लगेच उठून उभं राहायची काही गरज नाही आहे, हे बघ मी तुझ्या आईला काय सांगितलं लक्षात आहे ना तुझ्या. मग ती म्हण मांडू लावते. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अगं तू या घरची आता सून झाली आहेस, त्यामुळे हे घर तुझं आता हक्काचं आहे आणि तू माझी मुलगी म्हणून मी तुझी आई म्हणून हक्काची आहे, त्यामुळे तुझ्या मनात जे काही असेल ना, जे काही असेल ते माझ्याकडे मनमोकळेपणाने बोल, असा आता आईने तिला विश्वास दिलाय. मग स्वीटी म्हणते आई. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, मी अतिशय मनापासून सांगते, किती छान झालं ना लग्न, हे बघ आता काळजी नाही करायची, आता इथून पुढे होईल ना ते सगळं छानच होईल बघ, असं आणि सांगतात पुढे. आणि मग स्वीटी हो आई म्हणते, पण तिच्या चेहऱ्यावर नसतं. मग आई म्हणतात, हे बघ हो म्हणतेस पण तुझ्या चेहऱ्यावर काळजी दिसतेय, काय झालं बोल स्वीटी. हे बघ तुझी आई आली लग्नाला, तिनं तुझं कन्यादान केलं, ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आपल्याला वाटलं होतं का तुझी आई येऊ शकेल किंवा असं काही घडेल वगैरे, किती छान झालं ना सगळं, त्यामुळे आता नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. मग असा चेहरा पाडून नाही बसायचा आता घरात, असं आता आई छान समजावतायत तिला. तर इकडे सीमा आपल्या बाबूला आत घेऊन आली आणि हे घे म्हणून लाडू हातात देते. तर तो लाडू खात असतो एक आणि ती डब्बा बंद बंद करत असते. तोपर्यंत तो म्हणतो, माई म्हणाल्या होत्या घरी पण घेऊन जा. तोपर्यंत इकडे सीमा म्हणते, हो त्यांचं काय जातंय सांगायला, तसं ह्याला त्याला लाडू देत बसले ना तर किती लाडू केले तरी कमीच पडतील, कळलं असं. आणि वर तोंड करून इथे बोलते सीमा त्या बाबूशी. आणि अजून एक लाडू काढून देते बरं का, तेवढा तरी एक ठेवलं नाही, म्हणजे अगदीच एकावरच नाही, दोन तरी लाडू त्याच्या हातात टेकवले. आणि मग आणि हे काय नवीन कामं सुरू केलंस काय माळा लावायचं? तर तो म्हणतो की हो. मग सीमा पुढे विचारते त्याला, जेलमधून कधी सुटलास आणि सुटल्यावर तुला लगेच बरं काम मिळालं? मग तो म्हणतो माईंचा आशीर्वाद असं पुढे सांगतो. मग चोरी बिरी करत नाहीस ना तू? नाही नाही मॅडम, मी चोरी नाही करत आता, असं आता बाबू सांगतो. आणि म्हणतो माई म्हणाल्या चोरी करायची नाही, काम करायचं आणि कष्टाचे पैसे कमवायचे, तेच करतोय मी असं आता, असं म्हणून त्यांच्यामुळेच तर सुधारलो मी. मग तो आई म्हणते, सीमा म्हणते त्यांच्यामुळे? तर हो, त्यांनीच तर मला जेलमधून सोडवलं. काय असं आता सीमाला धक्का बसतोय. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो बाकी कोणी नाही पण त्यांनी विश्वास ठेवला माझ्यावर. मग ते म्हणते हो का, चांगलं आहे, त्यांनी विश्वास ठेवला ना, आता जेवायला मिळणार नाही, लाडू मिळाले ना, आता तेवढंच पुरे आहे, असं इथे ख खडूस खाष्टपणाने सांगते आणि निघ म्हणून सांगते त्याला. तो निघून जातो. आणि मग इकडे सीमाच्या मनामध्ये बघा विचार काय चालू आहेत ते. सीमा पुढे म्हणते, या बाबूला पोलिसांमध्ये दिलं ते आणि आईने त्याला सोडवलं असं म्हणते वरती, आणि याला लाडू बांधून दिलेत, आता काय करायचं, आता यांना बाकीचे काय कमी होते की हा आणखीन आला एक माझ्या राशीला आईंचे गोडवे गाणारा, कसं व्हायचं असं म्हणून ती इथे विचार करते. गेला की नाही बघायला पाहिजे, नाही तर काहीतरी हळूच उचलून घेऊन जायचा असं ते म्हणते. जाता जाता काहीतरी हात धर म्हणजे कशावर तरी डल्ला मारायचा, शेवटी चोर ते चोरच असं इथे म्हणते आणि मान अशी डुलवते. आणि मग तिच्या मनामध्ये ना एक खुनशी विचार येतो बरं का इकडे, चोरी, बाबू. आणि मग येस ती म्हणते घरात अचानक काहीतरी चोरी झाली तर तर किती बरं होईल. फार पुळका आहे ना आईंना ह्या बाबूचा. घरात चोरी झाली आणि त्याचा आळ या बाबूवर टाकला गेला तर खरी मजा येईल नाही का. आणि मग आईंना मान्य करावंच लागेल की याला सोडवून त्यांनी मो-, खूप मोठी चूक केली. चोर तर चोर कधीच सुधारत नसतात असं असं तिच्या मनात चाललंय. पण चोरी कशाची करायची, चोरी कशाची करायची हाय तिला काही सापडत नाही आहे, त्यामुळे तो ती विचार करते. बघूया आता सीमा नवीन काही इथे कटकारस्थान करणार आहे ते. तर इकडे स्वीटी सांगते आईला की आई लेकिन मुझे ना माँ की बहुत चिंता हो रही है. मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात काळजी वाटणारच गं, पण एक सांगू का, पण नको काळजी करूस तू त्यांची. अरुंधती आहे ना, म्हणजे मग अशी अरुंधती आली होती ना माझी मैत्रीण, अरुंधतीशी मी बोलली आहे, तिच्या ओळखीचे एक वकील आहेत, पोलिसात पण तिची ओळख आहे. तर अरुंधती मला म्हणत होती जर स्वीटीच्या आईला गरज असेल तर आपण त्यांना पोलीस प्रोटेक्शन देऊ शकतो, त्यांना पोलीस प्रोटेक्शन देता येईल, त्यामुळे तू आईची काळजी करू नकोस बाळा असं म्हणून आता स्वीटीची स्वीटीला आई सांगतायत. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते हा आई लेकिन पिताजी वो माँ से कैसे बात कर रहे थे, आप सबसे कैसे बात कर रहे थे, इसीलिए मैं उन्हें यहाँ बुलाना नहीं चाहती थी असं इथे म्हणते. आणि मग म्हणते लेकिन लेकिन यहाँ अगर आकर उन्होंने आप आपका सिर्फ अपमान किया है, आप सबका सिर्फ अपमान किया है, कुछ बाकी किया ही नहीं है. मग त्याच्यानंतर आई म्हणतात हे बघ माणूस रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो कमी जास्त, नाही मनाला लावून घ्यायचं. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते नाही आई, पिताजी की तरफ से मैं आपकी मैं आपसे माफ़ी मागती हूँ हात जोडकर असं आणि सांगते. मग स्वी आई म्हणतात स्वीटी अगं ते वडील आहेत तुझे, मी तुला सांगितलं ना बघ काही दिवसात ना त्यांचा राग शांत होईल आणि हळूहळू सगळं ठीक होईल, त्यामुळे तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. आता आजचा इतका दिवस छान आहे, आजच्या दिवशी असं उदास नाही बसायचं बाळा. तू एक काम कर, तुला खायला आणून देऊ का काही? मग स्वीटी म्हणते की नाही, मग मला भूक नाही असं म्हणून सांगते. मग आई म्हणतात मराठीत बोललीस, छान छान कौतुक करतात तिचं, नक्की नाही विचारतात. मग ती पण म्हणते हो नक्की. मग आता एक काम कर, आवरून घे आणि अशी एकट्यात नको बसूस, आमच्याबरोबर बाहेर सगळ्यांबरोबर येऊन बस असं सांगतात तिला छान समजावून. आता हस बघू, बघ कशी हसलीस असं म्हणून छान इथे हसवतात तिला, छान मायाने प्रेमाने सगळं समजवतात. ये हा आलेच मी असं सांगतात आणि आई इकडे बाहेर जातात. स्वीटीला तरी आता त्याने छान खूप सगळं छान समजावून सांगितलंय. बघूया पुढे काय काय होणार आहे ते.
तर इकडे भाऊ फोन लावतायत, यशा तू सांगितल्याबरोबर हे सगळं बाहेर तयार असा. हो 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 हो, काय करतोस? अरे वहिनीत घेऊन निघतोस ना का गाडी पाठवू तिकडे? नको नको मी सांगतोय तुला. अरे होय होय, काय नाही नाही काय चाललाय काय तुझा? माका खरा सांग, वहिनीक सांगितलंस ना तू? अरे नाही रे बाबा, नाही झालं कल्याण असं म्हणतात. अरे माझ्या कर्मा, काय करू मी तुझं यशा? असं आता भाऊ पुढे विचारतात, आता पळवून आणतोस का तिका? अरे बाबा तुका माहिती आहे ना शुभा कशी आहे, तिका आधी सांगितलं तर ती यावची नाही माहिती आहे तुला. मग आता न सांगता येतील तुझ्या वागडा. ए ते मी बघतो रे, ती का घेऊन मी बाहेर पडतो. बरं बरं, काय त्या ठरवलं असेल लवकर कर, कसा असा आजच तुझ्या लग्नाचा वाढदिवस असा, एवढं लक्षात राहू दे. हो रे बाबा असं म्हणून आता भाऊ ब- चिडून भाऊचा फोन कट करतायत बाबा इथे. आता या दोघांचं काहीतरी वेगळंच चाललंय गॅटमॅट, काहीतरी बाबा सरप्राईज देणार आहेत, ते आपल्याला काय आहे ते कळेलच. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बरं का. आणि आता इकडे समीर आणि मकरंद दोघं बोलतायत, अनिकेत सुद्धा आहे त्यांच्याबरोबर. मकरंद सांगतोय समीरला की ते सगळी तयारी झाली आहे, आई आणि बाबा जराशे बाहेर गेले ना तर हे सगळं व्यवस्थित मांडता येईल. मग तो म्हणतो की करेक्ट, म्हणजे केक वगैरे ठेवायसाठी टेबल हवं, डे थोडंसं डेकोरेशन, असं अनिकेत पण म्हणतो. मग समीर म्हणतो तो मी पण तोच विचार करतो. तो मकरंद म्हणतो अरे तू विचार काय करतोयस, एक काम कर की तू त्यांना ना जरा वेळेसाठी बाहेर घेऊन जा. मग समीर म्हणतो मी, मग मकरंद विचारतो मोठं कोण आहे? समीर म्हणतो मी. मग त्यामुळे तूच जायचं. अरे दादा तू कर ना काहीतरी असं म्हणून इकडे मकरंद स्वीट समीरला सांगतो काहीतरी कारण काय सांगू, दादा बाहेर नाही तर नाही, घरातल्या घरातच त्यांना काहीतरी सांगून गुंतवून ठेवा, तेवढा वेळा मग इकडचं सगळं बघतो असं आता अनिकेत पण सांगतो. मग त्याच्यानंतर इथे समीर म्हणतो बरं बरं ठीक आहे मी करतो, मी जातो, तुम्ही सगळे इथे बाकीचा आवरावरी करा. आता समीर गेलाय इकडे बाबांना बाहेर घालवायला आणि आईंना पण. खरं ह्या सगळ्या प्रकारामध्ये ना एक गंमत झाली आहे प्रेक्षकांनो, आईंनी ना ह्या सगळ्यांचं प्लॅनिंग ना दाराच्या इकडे खांबाच्या आडून ऐकलंय, त्यांना कळतंय की ह्यांचं काहीतरी चाललंय, त्यामुळे आई ते हसतायत. आणि आता बाबांकडे समीर गेलाय, समीर बघूया बाबांना घराबाहेर काढू शकतो का आणि कोण त्यांच्या मदतीला येतंय ते. तर समीर इथे बाबांना विचारतो की आत गेल्या गेल्या तुम्ही इथे काय करताय? मग बाबा म्हणतात तेच तर कळत नाहीये. मग बाबा पुढे म्हण असं म्हटलं तर समीर म्हणतो म्हणजे? मग बाबा पुढे त्याला म्हणतात काहीतरी करायचंय रे, पण नेमकं काय करायचं याचं तेच कळत असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तो समीरकडे ते समीरकडे बघायला लागतात. मग समीर पण म्हणतो मला माहिती आहे तुम्हाला काय करायचंय ते. मग इकडे बाबा म्हणतात काय काय करायचंय उठून म्हणतात. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो तुम्हाला ना तुम्हाला केटरला हां केटरला भेटायचं आहे तुम्हाला, आत्ता केटरल मला बाहेर भेटला होता, तो मला म्हणत होता की समीर कसा आहेस तू, तुझे बाबा कसे आहेत. मग ते म्हणतात केटरला कशाला भेटायचे, ते पैसे देऊन झालेत त्यांचे असं म्हणून इकडे बाबा म्हणतात. आणि मग समीर म्हणतो केटरर नव्हता, मला कोण असं म्हटलं, हा हा लाईटवाला लाईटवाला बरं का. मग त्याच्यानंतर बाबा चिडून म्हणतात अरे बाबा सगळ्यांचे पैसे देऊन झालेत, मला तुला माहिती आहे ना मला लोकांची देणी दिल्याशिवाय चैन पडत नाही, त्यामुळे सगळ्यांचे पैसे देऊन झालेले आहेत. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. आता समीर विचार करतो पुढे की आता यांना घराबाहेर कशा असं कसं घालवायचं, काय करायचं, हा विचार त्याच्या मनात इथे चाललाय. तोपर्यंत थकला तो बाबा तुम्ही असं तो डायरेक्ट म्हणतो का.
आणि म्हणतो मला असं वाटतं ना तुम्ही ना तुमच्या मित्रांच्या जरा बसून या, बाहेर जाऊन या, जरा गप्पा मारून या, म्हणजे तुम्हाला इथे बरं वाटेल. जगलाचा जो काही थकवा आहे तो दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर आणि तुम्ही तो हे करा. मग बाबा म्हणतात सगळे मित्र मला आज भेटलेत, खूप गप्पा झाल्यात माझ्या, आता तो पण प्लॅन फसलाय. मग समीर म्हणतो म्हणजे तुम्ही काही केल्या आता घराबाहेर नाही जाणार असं चाललंय. काय झालं मग, बाहेर काही कामच नाही आहे तर उगाच कशाला बाहेर जाल ना तुम्ही, असं सगळं इथे विचारतायत. कारण आहे पण पण असं पुढे म्हणतात. मग तोपर्यंत आई आलेत, अहो अहो इथे आहात तुम्ही, मी तुम्हाला केव्हाची शोधतीये. मग बाबा म्हणतात काय सांगतेस तू आणि मला शोधतीयस. मग अहो आपण ना जरा देवळात जाऊन येऊया चला ना. मग बाबा म्हणतात देवळात आत्ता? आई पुढे म्हणतात की कार्य कसं निर्विघ्नपणे पार पडलं ना, म्हणून मग जरा असं सून आली आहे घरात, जरा जाऊन दर्शन घेऊन येऊया ना. आता आईनीच मदत केली बरं का समीरची. मग त्याच्यानंतर अहो आपण बोरफळ बोरथळला जाणार आहे ना, मग तिथे घे की दर्शन. मग आई म्हणतात अहो पण मी नवस इथल्या देवीच्या देवळात बोलली आहे, आपण तिथे जाऊन काय उपयोग आहे. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात तू नवस बोललीस, मला कधी सांगितलं नाहीस तू, मला आत्ता सांगते ना मी तुम्हाला, तुम्ही किती प्रश्न विचारता, चला ना. बाबा समीर पण म्हणतो किती प्रश्न विचारतात ना हे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा एकदा म्हणतात छान, म्हणजे आता मी तुझ्याबरोबर देवळात जायचं. मग समीर म्हणतो अहो आई सांगते ना, एवढं सांगते ना तर जायला पाहिजे, जावा बाहेर जावा बाहेर असं म्हणतो. आणि मग समीरला बाबा म्हणतात इथे की मगासपासून बघतोय तू आम्हाला बाहेर काढायला बघतोयस, तू का आम्हाला बाहेर काढतोय सारखं. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी यांना कसं बाहेर घराबाहेर काढणार, कसे बोलतात. मग त्याच्यानंतर ते समीर म्हणतो ती म्हणते ते बरोबर आहे, जा ना बाबा एकदा, म्हणजे इथे इथे बोललेला नवस आहे ना तो इथेच फोडावे लागणार. मग आई पण म्हणतात बरोबर बोलताय समीर, चला चला तुम्ही. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काय बरोबर, कपडे बदलून यायला नको असं म्हणतात इकडे. मग आई म्हणतात मी बाहेर जाते तुम्ही या. आता स सीमाच्या मनात अजून तोच विचार चालला आहे की चोरी कशाची करायची, काय करता येईल, चोरी काय, वस्तू कुठली, हा विचार इकडे सीमा करते अजूनही. चोरी व्हायला हवं हे नक्की, कारण चोरी झाली तरच त्या बाबूवर आळ घेता येईल, पण चोरी कशाची करायची. आणि मग तेवढ्यात तिचं लक्ष जातं त्या ठुशीकडे बरं का, नेकलेसकडे, त्या बॉक्सकडे. आणि मग तिला आठवतं की ठुशी आहे आपल्याकडे. आणि सीमाच्या मनात खुनशी आयडिया येते, बघूया ती ठुशीचं पुढे काय करणार आहे ते. तर ती ठुशी त्याच्यातली उचलते बरं का प्रेक्षकांनो. सीमा काय करते, त्या ठुशीच्या बॉक्समधली ठुशी उचलते आणि स्वतःकडेच इथे खुश होऊन हसते. आणि त्याच्यानंतर ती ठुशी घेते ती आणि स्वतःच चोरी केल्यासारखी एका ठिकाणी लपवून ठेवते. येस, ठुशी मिळाल्याचा आनंद तिला भयानक होतो बरं का, कारण इथे ती चोरी करता येईल. तर ती ठुशीकडे बघून हसते आणि ठुशी नेऊन ना इथे उशीच्या आभऱ्यामध्ये घालून ठेवते, उशीच्या कव्हरमध्ये ठु ठुशी अशी छानपैकी घालते, त्याची उशी सारखी वगैरे करून ठेवते इथे. आणि आता ती म्हणते की बघा ही सीमा ना नेमका काय धमाका करते तो तुम्हाला आता कळेलच.
तर इकडे स्वीटी फोन लावते आईचा, पण फोन लागत नाही. म्हणजे तिच्या आईंचा फोन लावते, तो लागत नाही आहे. तोपर्यंत इकडे ना आई येत आहेत आणि सांगतायत, स्वीटी इथे आहेस तू, हे बघ मी आणि बाबांना जरा देवळात जाऊन येतो. मग का गं काय झालं? मग त्याच्यानंतर मुझे बहुत डर लग रहा है माँ, पिताजी म्हणजे आप पिताजी को नहीं जानते, वो कुछ भी कर सकते, मुझे बहुत डर लग रहा है, वो वो आज क्या क्या बोल कर गए हैं वो आपको पता है ना, मला मुझे मुझे समझ में नहीं आ रहा है की क्या करूँ. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, हे बघ काळजी करू नकोस, तुला म्हटलं होतं ना माझी मैत्रीण अरुंधती, तुझ्या आईला प्रोटेक्ट पोलीस प्रोटेक्शन आपण देऊ शकतो, त्याची व्यवस्था करू शकतो, मी तिला सांगू का फोन करून? मग त्याच्यानंतर हां लेकिन आई माँ फ़ोन ही उठा नहीं रही है, मैं कब से ट्राई कर रही हूँ, पिताजी ने उन्हें कुछ किया असं तिला भीती वाटते. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, हे बघ तसा विचार नाही करायचा, तसं काही नसेल, तुझ्या आईने फोन दुसरीकडे कुठेतरी ठेवला असेल, त्या कुठेतरी असेल किंवा कदाचित ना फोन चार्ज नसेल केला. अगं आम्हा ना आम्हाला ना तुमच्यासारखं फोन सतत इकडून तिकडून घेऊन फिरायची सवय नसते गं, त्याच्यामुळे होतं असं कधीतरी, काळजी करू नकोस बाळा. लेकिन पिताजी का गुस्सा बहुत खराब है, वो अपनी बात साबित करने के लिए किसी भी हद तक जा सकते हैं, असं आता मुझे तो आपकी भी चिंता हो रही है. मग आई म्हणतात, अगं इथे आपण एवढे सगळे आहोत, मला काय होतंय, माझी काळजी करू नकोस, हे बघ मी आणि बाबा देवळात जाऊन येतो असं आता इथे स्वीटीला आईने सांगितले. स्वीटी म्हणते संभाल के जाना. आई म्हणतात नगं हो काही काळजी करू नकोस, आम्ही जाऊन येतो. पण स्वीटीला मात्र इथे भरपूर टेन्शन आलेलं आहे. आणि इकडे आई आता बाहेर जाऊन ना गेटच्या बाहेर जाऊन उभ्या राहून वाट बघतायत, अजून कसे आले नाहीत बाबा म्हणून. आणि प्रेक्षकांनो ते किती वेळ लावतायत हे, अजून अजून कसे आले नाहीत असं म्हणतायत इथे मनातल्या मनात, आणि घरात वाकून सुद्धा बघतायत इथे. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो काय होणार आहे बघा, एक गाडी येते तिकडनं अशी फास्ट स्पीडमध्ये आईच्या समोर येऊन इथे गाडी ती थांबतीये. आई त्या गाडीकडे बघतायत, दार उघडलं जातंय, क्षणभराची नजरानजर होते आणि डायरेक्ट नाही ते हात असा धरून ना आईला आतमध्ये खेचलं जातंय, गाडीमध्ये बसवलं जातंय. नेमकं कोण आहे ते काय आपल्याला कळलेलं नाहीये, त्याच्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, कारण ते आता हळूहळू कळत जाईल, हळूहळू सिरियल रंगत जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघायला विसरू नका बरं का. आई आणि बाबा रिटायर होत आहेत तर उद्याच्या भागात इकडे समीरला सीमा ओरडतीये, नको तेव्हा इंटरेस्ट दाखवला की काय होतं सरप्राईज म्हणे, उलट आईबाबांनीच आपल्याला सगळ्यात मोठं सरप्राईज दिलंय, तुलाच मोठे मोठे प्लॅन करायची हौस असते पण कुणाला त्याची काही किंमत नाहीये, समजलं ना, असं म्हणून ती ओरडतच असते. मग करण पण म्हणतो बाबा पण कमालच आहेत, डायरेक्ट आईला घेऊन बोरथळ्या गेले, कुणालाही पत्ता लागू दिला नाही, काय चाललंय हे. आता मग स्वीटी विचारते मतलब अभी आई आणि बाबा की ॲनिव्हर्सरी नाही होगी. मग सीमा इथे म्हणते आई बाबा नाही आहेस तर तुम्ही कुणाची ॲनिव्हर्सरी साजरी कराल, तुमचा वेळ तुम्ही फुकट घालवला, ही सगळी तयारी तुमची फुकट गेली आहे, वाया गेली असं समजा, असं सगळं म्हणतेय. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. मला तरी वाटतं की आई बाबांना समजावून घेऊन इकडे येतील हा वाढदिवस सेलिब्रेट करायला. तुम्हाला काय वाटतं ते सांगा.